संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील प्रतिथयश उद्योजक तसेच आदर्श व्यावसायिक संजय वसंतराव कवाडे यांचे नातू तसेच उत्कृष्ट छायाचित्रकार अक्षय कवाडे यांचे सुपुत्र चिरंजीव स्वामी यांचा प्रथम अभिष्टचिंतन सोहळा अर्थात वाढदिवस तळेगाव दिघे येथील महाराजा पॅलेस या ठिकाणी दिमाखात पार पडला आहे. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांकडून स्वामीच्या पुढील आरोग्यदायी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या निमित्तानं कवाडे परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं यावेळी अभिचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित होता.
बेकरार हो नहीं नहीं ऐसा हसीन कोई नहीं.